मेष राशी. व्यवसायाबाबत तुम्ही कठोर निर्णय घेऊ शकाल. पती पत्नीमधील नाते अधिक दृढ होईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल. नवीन सहकाऱ्यांना भेटून तुम्हाला आनंद होईल. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी तुमचे संबंध बिघडू शकतात. वृषभ राशी. आज तुमच्या प्रियकराला प्रपोज करणे टाळा. क्षुल्लक गोष्टीवरून वाद होऊ शकतो. पैशाअभावी काही काम थांबू शकते. तुम्हाला भावनिकदृष्ट्या खूप कमकुवत वाटेल. नको असलेले पाहुणे तुम्हाला भेटू शकतात. मिथुन राशी. कामाच्या ठिकाणी मोठ्या जबाबदाऱ्या मिळतील. हंगामी आजारांपासून सावध राहावे. मुलांच्या कामात तुम्ही आनंदी असाल. आज तुम्हाला काही वेळ एकटा घालवावासा वाटेल. सुखसोयींवर पैसा खर्च होईल. कर्क राशी. जुन्या आरोग्यातून सुधारणा दिसून येईल. तुम्हाला जास्त धावपळ करावी लागेल. आज अनेक मार्गांनी आर्थिक लाभ मिळतील. तुम्ही कुटुंबासह प्रवास करू शकता. अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव मिळू शकतात. सिंह राशी. कामाच्या ठिकाणी तुम्हाला अनुकूल वातावरण मिळेल. अधिकारी तुमच्या बढतीचा विचार करू शकतात. घरात धार्मिक वातावरण असेल. तुम्ही मित्रांसोबत भविष्यातील योजनांवर चर्चा कराल. वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित प्रकरणे सुटतील. कन्या राशी. दिवसाची सुरुवात चांगली होणार नाही. झोपेच्या कमतरतेमुळे तुम्हाला थकवा जाणवू शकतो. मित्रांच्या यशाचा तुम्हाला थोडा हेवा वाटू शकतो. नकारात्मक विचारांना जास्त महत्त्व देऊ नका. पैशाअभावी कामात अडथळा निर्माण होईल. तूळ राशी. तुमची आर्थिक परिस्थिती थोडी कमकुवत असू शकते. आज तुम्ही तुमचे खरे मित्र ओळखू शकाल. तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे वर्तन चांगले असेल. व्यवसायाबाबत महत्त्वाचा निर्णय विचार करून घ्या. कामाच्या ठिकाणी समस्यांना तोंड द्यावे लागेल. वृश्चिक राशी. आज तुमच्या कामाचे कौतुक होईल. अनुभवी लोकांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. तुमची जीवनशैली व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करा. तंत्रज्ञान क्षेत्राशी संबंधित लोकांसाठी दिवस चांगला आहे. मित्रांच्या मदतीने प्रलंबित कामे पूर्ण होतील. धनुराशी. आज कामाचा ताण सहन करावा लागू शकतो. मार्केटमधून लाभ मिळण्याची शक्यता आहे. आज तुमची कार्यक्षमता वाढेल. तुम्ही तुमचे विचार जोडीदारासोबत शेअर कराल. व्यवसायात नवीन करार करू शकता.
मकर राशी. वैवाहिक जीवनातील वाद मिटतील. स्पर्धात्मक परीक्षांमध्ये अनुकूल निकाल मिळतील. कामाच्या ठिकाणी वाद होण्याची शक्यता आहे. तुम्हाला वरिष्ठांकडून अपमान सहन करावा लागू शकतो. वाहन चालविताना आज काळजी घ्या. कुंभ राशी. वैवाहिक जीवन आनंददायी राहील. घराच्या सजावटीवर तुम्ही पैसे खर्च कराल. नोकरी बदलण्याचा विचार सध्या करू नका. तुमच्यासमोर शत्रू खूप कमकुवत असतील. तुम्हाला अति आत्मविश्वास टाळावा लागेल. मीन राशी. आज तुम्ही कठोर परिश्रम करत राहावे. वडिलोपार्जित मालमत्तेबाबतचे वाद मिटतील. एखाद्या मोठ्या प्रकल्पात सहभागी होऊ शकता. घरातील वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील. तुमच्या ध्येयाबद्दल जास्त अपेक्षा ठेवू नका.